नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. बीडमध्ये सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला घेऊन महाराष्ट्राचं जे राजकारण आहे ते तापलेलं आहे, समाजकारण ढवळून निघालेलं आहे. अशामध्येच सरपंच संघटना ज्या आहेत त्या आता पुढे आलेल्या आहेत. या हत्येचा निषेध करत या हत्येच्या विरोधामध्ये त्यांनी आता भूमिका घ्यायला सुरुवात केलेली आहे. अशातच अखिल भारतीय सरपंच परिषद नावाची एक जी संघटना आहे महाराष्ट्रातली, त्यांचे अध्यक्ष jayant patil सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्यांचं मुंबई आउटलुकमध्ये सर्वात प्रथम तो स्वागत करतो आणि त्याचबरोबर पाटील सर, पहिलंच मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही आता आंदोलनाची भूमिका घेण्याच्या तयारीमध्ये आहात आणि तशी घोषणाही करणार आहात असंही समजलेलं आहे. काय नेमकी तुमची भूमिका आहे या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि कशा पद्धतीचं तुमचं हे आंदोलन असणार आहे?
प्रथम मी आपल्या सर्वांचे आभार मानतो की आपण या विषयाला हात घातला, आम्हाला झूम मीटिंगला बोलवलं, ग्रामीण महाराष्ट्र आणि गाव खेड्यांच्या व्यथा जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल धन्यवाद. मस्साजोग येथील जे सरपंच होते आमचे सहकारी Santosh Deshmukh यांच्या खुनामुळं महाराष्ट्रामध्ये आत्ताच तुम्ही बोलल्याप्रमाणे राजकारण ढवळून निघाले, समाजकारण ढवळून निघाले.
बरोबर.
परंतु गावखेडे चालवत असताना किंवा ग्रामपंचायतला उभा राहत असताना आम्ही कुठल्याही पक्षाच्या पार्टीच्या चिन्हावर उभा राहत नाही, त्यामुळं याच्यात राजकारण करण्याचा विषय तर आमचा नाहीये. आमची साधी सोपी भूमिका आहे ग्रामीण महाराष्ट्र आणि गावखेड्यांचा विकास करणे आणि त्याच्यासाठी आम्ही सरपंच, उपसरपंच आणि सदस्य म्हणून निवडून आलेलो असतो.
बरोबर.
आणि गावचं काम करत असताना संतोष देशमुखच्या एकंदरीत प्रकरणामध्ये आपण जर हिस्ट्री बघितली तर गावातल्या ग्रामपंचायतीच्या ग्रामविकासाच्या विभागाबरोबरच त्या गावातील प्रत्येक गोष्टी, मग ते शिक्षणाच्या संबंधित असतील, त्या आरोग्याच्या संबंधित असतील, स्वच्छतेच्या संदर्भात असतील, खाजगी बाबी सुद्धा सरपंचांना त्या न्याय देण्यासाठी पुढे जावं लागतं. म्हणजे अगदी तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर एखादा पाझर तलाव आहे, त्याच्यामध्ये आपण एक मोठा दगड टाकला तर त्याची लाट तयार होते आणि किनाऱ्याला येऊन धडकते. आणि सगळ्यात शेवटी एकदम छोटा जरी दगड टाकला तरी छोटी लाट तयार होते आणि किनाऱ्याला येऊन धडकते. तसं प्रत्येक ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असलेल्या गावामध्ये काही घडलं तर ते आम्हाला सरपंचाला येऊन धडकतं.
बरोबर.
मग नवरा बायकोचं भांडण जरी कडाक्याचं झालं ते आमच्यापर्यंत येतं आणि आम्हाला त्याच्यातून मार्ग काढावा लागतो.
बरोबर. बरोबर.
अगदी त्याच पद्धतीनं गावातल्या आवादा कंपनीच्या ऑफिसमध्ये येऊन गावातल्या दलित समाजाच्या वॉचमन लोकांना कुणीतरी मारतंय, कुणीतरी हानमार करतंय किंवा गुंडागर्दी करतंय हे माहीत झाल्यानंतर सरपंच Santosh Deshmukh तिथं धावत गेले आणि त्यातून त्यांनी ते भांडण थांबवलं, ती मध्यस्थी केली, गावातले गावकरी जमले. परंतु त्या झटापटीमध्ये त्या लोकांना असं वाटलं की सरपंचांनी येऊन आम्हाला दादागिरी केली, सरपंचांनी येऊन गावातले लोक आमच्या अंगावर घातले आणि त्यातून त्यांचा द्वेष निर्माण झाला आणि त्याच्यातून हे हत्येचं प्रकरण घडलं.
बरोबर.
याच्यामध्ये Santosh Deshmukh कुठल्याही प्रकारचा आर्थिक व्यवहारात नाहीये, कुठल्या खंडणीत नाहीये, त्याचा कुठला कॉन्ट्रॅक्टमध्ये इंटरेस्ट नाहीये, काही नाही. फक्त माझ्या गावच्या बांधवाला मारहाण होते म्हणून तो तिथं गेला होता.
बरोबर.
आणि त्यामुळं या हत्येमुळं राज्यातील काम करणारे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य आमची संख्या सुमारे 3 लाख आहे साहेब, आणि आम्ही त्यामुळं भयभीत झालोय. त्याचबरोबर आम्हाला काम करत असताना ग्रामपंचायतचे कर्मचारी मदत करत असतात. सर्वसामान्य कुटुंबातून, अत्यंत गरीब कुटुंबातून आलेले कर्मचारी आमच्याबरोबर काम करत असतात.
बरोबर.
गावातल्या सत्ता येत असतात, जात असतात, बदलत असतात, कधी या गटाची, कधी त्या गटाची, कधी या आमदाराला मानणारे, कधी त्या खासदाराला मानणारे, परंतु त्यांनाही काम करताना अनेक वेळा अडचणी येतात. म्हणून आमचा स्टँड असा आहे की भविष्यामध्ये गावखेड्यांच्या विकासासाठी काम करत असलेले सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामपंचायतचे कर्मचारी यांच्या सुरक्षिततेसाठी कायदा केला पाहिजे, ही आमची महत्वाची मागणी आहे.
बरोबर.
मुळात 9 जानेवारीला आम्ही जो हे करतोय ते 9 जानेवारी ही तारीख का निवडली, तर 9 डिसेंबरला Santosh Deshmukh यांचा खून झालाय. एक महिन्यामध्ये Santosh देशमुखच्या खुन्यांच्या बाबतीत काय काय होतंय ते आम्हाला पाहिजे होतं. त्याचप्रमाणे सरपंच संरक्षण कायदा, सरपंच आणि ग्रामपंचायत कर्मचारी संरक्षण कायदा किती गरजेचा आहे हेही समाजाला आणि शासनाला सांगायचं होतं.
बरोबर.
फक्त शासनाला सांगून जमणार नाही, कारण समाजाला पण माहीत झालं की पाहिजे की अलीकडच्या काळामध्ये मी स्वतः साहेब 95 साली सरपंच झालो होतो, फक्त 22 वर्षाचा होतो आणि मी 20 वर्ष ग्रामपंचायतीत काम केलं, सिव्हिल इंजिनियर आहे मी. त्या काळातली परिस्थिती आणि आत्ताच्या काळातली परिस्थिती फार वेगाने बदल झालाय. कदाचित टेक्नॉलॉजी वाढल्यामुळं, ह्या सोशल मीडियामुळं असेल, एका एकीकडे टेक्नॉलॉजीमुळे अनेक लाभ मिळतात चांगले, परंतु एकीकडे या टेक्नॉलॉजीमुळं, सोशल मीडियामुळं समाज हिंसक बनत चालला आहे का असा प्रश्न पडतो. आणि मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जो ग्रामीण महाराष्ट्र गावखेड्यांच्या विकासासाठी झटतोय त्याच्यावर जर असे हल्ले व्हायला लागले, मला तर कित्येकांचे असे फोन आले की ही टर्म संपल्यानंतर पुढच्या टर्मला मी इलेक्शनला भाग घेणार नाही का, ते मस्साजोगचं प्रकरण झाल्यापासून कुटुंब म्हणतंय आता परत निवडणूक लढवायची नाही. बऱ्याच कर्मचाऱ्यांचे असे फोन येत आहेत की आता ही नोकरी सोडून देतो ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून, दुसरीकडे कुठेतरी कामाला जातो, पण नको बाबा. मग जर ग्रामविकासासाठी झटणारे हात जर थांबायला लागले तर म्हणून हा बंद आहे.
म्हणजे तुम्ही महाराष्ट्र बंदची घोषणा 9 जानेवारीसाठी केलेली आहे.
हो.
बर. आता तुम्ही तर म्हणजे तुम्ही अगदी स्पष्ट केलेलं आहे की तुम्ही या गोष्टीमधून राजकारण करणार नाही आहात, परंतु जे राजकारण नाही, पण जे
आमचा राजकारणात संबंध नाही. आमच्या संघटनेमध्ये आम्ही कुठल्याही सरपंचाला कधी विचारत नाही तो कुठल्या पक्षाचा आणि कुठल्या नेत्याचा. सरपंच म्हणून एकत्र या, गावखेड्यांचे, ग्रामीण महाराष्ट्राचे, ग्रामपंचायतीचे आणि गावाच्या विकासाचे प्रश्न मांडा, अडचणी मांडा.
बरोबर बरोबर. नाही, परंतु राज्यामध्ये जे सध्या राजकीय वातावरण आहे किंवा या गोष्टीला घेऊन ज्या राजकीय लोकांच्या सभा होत आहेत, भाषणं होत आहेत, टीका टिप्पणी होत आहे, तर या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं बघता? तुमची संघटना कशी बघते? योग्य होत आहे, योग्य होत नाहीये?
वास्तविक पाहता नाही, वास्तविक पाहता आत्ताच मी थोड्या वेळापूर्वी पाहिलं की छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली एक टीम आता राज्यपालांना जाऊन भेटली मस्साजोगच्या संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये, आणि त्यामध्ये गेलेले नावं मी वाचली तर सर्वपक्षीय शिष्टमंडळ जे या प्रकरणात आवाज उठवत आहेत, मग सुरेश धस असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, संदीप क्षीरसागर असतील, लातूरच्या अंशाचे अभिमन्यू पवार असतील, त्यानंतर विरोधी पक्षातले काही सरपंच असतील.
बरोबर. बरोबर.
मग जर अशा प्रकरणामध्ये राज्यपालाला भेटायला जात असताना सर्व पक्षीय आमदार जात असतील तर महाराष्ट्राचा बिहार वगैरे होणार नाही, म्हणून हे सगळे आमदार सगळ्या पक्षांचे, मग ते कुठल्या पक्षाचे असू द्या, हे धडपडतायत, प्रयत्न करतायत, त्याला आम्ही दाद देतो.
बर.
या जे जे लोकप्रतिनिधी आवाज उठवतायत ते कोणत्याही पक्षाचे असो, आम्ही त्यांचं समर्थन करतो.
या प्रकरणामधले जे आरोपी आहेत त्यातला जे म्हणजे कथित आरोपी म्हणू शकता किंवा ज्यांच्यावरती संशयित आरोपी असं आपण म्हणू शकतो, वाल्मिक कराड आहेत किंवा आणखीन जे एक दोन लोक आहेत ते पोलिसांकडे आलेले आहेत, पोलिसांच्या ताब्यात आलेले आहेत, त्यांची चौकशी चालू आहे.
हो हो.
आणि काय वाटतं, म्हणजे त्यांच्याकडूनच या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत असं म्हणायला वाव आहे का?
नाही साहेब, साहेब आमचं साधं सोपं छोटं मत आहे की आम्ही मस्साजोगला भेट द्यायला गेलो होतो, आमचं एक सरपंचांचं शिष्टमंडळ गेलो होतं, परंतु मस्साजोगला जायच्या अगोदर आम्ही नागपूरच्या अधिवेशनात गेलो. तिथं आम्ही जवळजवळ 60 ते 70 सरपंचांनी अनेक आमदारांच्या, अनेक मंत्र्या, त्यावेळेस फक्त मंत्री, कुठलंही खातं वाटप नव्हतं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन याच्यामध्ये कायद्याप्रमाणे योग्य ती कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी केली होती.
बरोबर.
त्यावेळेस नुकतेच काहीतरी एक दोन आरोपी पकडले होते, आज त्यात बरीच प्रगती झाली आहे, एखादाच आरोपी राहिलाय, परंतु कायद्याने आपलं काम करावं.
हो.
या महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे आणि या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये महाराजांचे सक्त आदेश होते की शेतकऱ्यांच्या काडीच्या देठाला सुद्धा हात लागला नाही पाहिजे.
देठाला हात लावून.
त्याच पद्धतीनं आता जे कोणी राज्यकर्ते असतील त्यांनी या राज्यातील प्रत्येक सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, या राज्यामध्ये कायद्याचं राज्य असलं पाहिजे, ही भूमिका घ्यावी. आम्ही आरोपी कोण आहेत, कुठल्या समाजाचे आहेत, ह्या त्या कुठल्याही खोलात जाणार नाही साहेब. आम्ही फार छोटी माणसं आहे, आम्ही फक्त गाव चालवणारे सरपंच आहे. आमच्यावरती आमदार म्हणजे फार मोठे, खासदार मंत्री फार मोठे, मंत्री महोदय मोठे, ते मुख्यमंत्री त्याच्यापेक्षा मोठे, त्यांच्या पर्यंत पोचता पोचता आमची दमछाक होते.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं आम्हाला
नाही, पण गावगाड्यामध्ये जातीची समीकरणं असतील, जातीय द्वेष असेल, तो मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळतो. अगदी शहरांमध्ये पण तो आहे, परंतु गावामध्ये, गावखेड्यांमध्ये तो जाणवतो लोकांना. शहरांमध्ये तितकासा जाणवत नाही.
नाही नाही साहेब, नाही तसं
आणि ह्या हत्येच्या बाबतीमध्ये पण असं सुरुवातीला म्हटलं गेलं की जातीय द्वेषातून किंवा याच्यामध्ये काहीतरी जातीय अँगल आहे, तर खरंच तसं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही साहेब, नाही नाही नाही. उलट गावखेड्यामध्ये आम्ही सगळे समाजाचे लोक गुन्ह्या गोविंदाने आनंदाने राहतो. तुम्हाला अनेक उदाहरण सांगतो की ओपन जागा आहे, जनतेतून सरपंच निवड आहे आणि संजय कांबळे नावाचा कोल्हापूरमधला एक पोरगा, दलित समाजातला पोरगा ओपन जागेवर सरपंच म्हणून निवडून येतो.
बर.
कुठं आली जाते वाद? राखीव जागा नसताना सर्वसाधारण जागेवर जर एखादा दलित माणसाला गाव सरपंच करत असेल, गावखेड्यात जातीवाद नसतो. जातीवाद हा राजकारणात असतो, बोलण्यापुरता असतो. त्या त्यावेळेला त्या घटना घडवल्या जातात, घडल्या जातात. आम्हाला त्यात भाग घ्यायचा नाही. आमचं साधं सोपं मत आहे, गावखेडी ही आमचा धर्म आहे आणि सरपंच ही आमची जात आहे.
बरोबर. तर तो आपल्या संघटनेच्या, हा बोला.
आणि एका सरपंचाची हत्या झाली आहे आणि त्यामुळं सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामपंचायत कर्मचारी भयभीत आहेत. यांना दिलासा द्या. या प्रकरणामध्ये कायद्याने योग्य त्यांना योग्य ते गुन्हेगार कोण असतील त्यांना शोधून शासन करा आणि भविष्यात अशा घटना महाराष्ट्रातल्या सरपंचच काय सामान्य माणसाबद्दल सुद्धा घडू नये. साहेब, छत्रपती संभाजी महाराजांनंतर जर कोणाची निर्घृण हत्या झाली असेल तर ती Santosh Deshmukh यांची झाली.
बरोबर.
त्यामुळे असे प्रकार महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाच्या बाबतीत सुद्धा होऊ नयेत, अशा शिक्षा व्हाव्यात म्हणून हा बंद आहे.
बरोबर. तुम्ही बऱ्याचशा गोष्टी आता म्हणाला, त्यामध्ये तुम्ही सांगितलं की तुमच्या संघटनेच्या माध्यमातून जे काम आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर केलं जात आहे. तर नेमके काय काय काम सरपंचाला म्हणजे प्रशिक्षण देण्याचं असेल किंवा त्यांच्या मीटिंग बैठका असतील, अशा कोणत्या पद्धतीचे काम जे आहे?
हो हा साहेब, आमचं साधारण राज्य कार्यकारिणी असते, विभागाचा प्रमुख असतो, प्रत्येक जिल्ह्याला जिल्हाध्यक्ष असतो, तालुका अध्यक्ष असतो.
बर.
आम्ही सातत्याने ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत असतात, कारण महाराष्ट्रात 28,000 ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 45,000 महसुली खेडी चालवली जातात. परंतु आमच्या इलेक्शन एकदम होत नाही, टप्प्याटप्प्याने होत राहतात.
बरोबर.
आता कोरोनामुळे साधारण 2 ते 3 टप्प्यामध्ये आमचे इलेक्शन होतात. इलेक्शन झाल्यानंतर सध्या महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं वातावरण आहे, कारण गेल्या 15-20 वर्षामध्ये यंगस्टर्स आणि एज्युकेटेड लोक सरपंच होत आहेत. ते आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने फार सकारात्मक पॉझिटिव्ह बाब आहे.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचं आहे की आजपर्यंत सरकार कोणाचीही आलो येऊन गेली, 75 वर्ष देशाच्या स्वातंत्र्याला झाली, परंतु सर्वच राज्यकर्त्यांनी शहर आणि गावखेडी यांच्यामध्ये फरक केला आहे. तो फरक नष्ट झाला पाहिजे.
गावखेडी म्हणजे भारत आणि शहर म्हणजे इंडिया असे दोन देश निर्माण करण्याचा प्रयत्न या देशामध्ये राज्यकर्त्यांनी आणि प्रशासनाने केलेला आहे, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. तुम्हाला स्मार्ट सिटी पाहिजेत, मग स्मार्ट व्हिलेज का नको? आणि एखादी योजना म्हणजे तुम्हाला मी उदाहरण सांगतो की पंतप्रधान आवास योजना आहे, योजना शहरात राबवली जाते, गावखेड्यात राबवली जाते. शहरातल्या त्या लाभार्थ्याला 2.5 लाख रुपये दिले जातात आणि गावखेड्यातल्या माणसाला लाभार्थ्याला 1,30,000 दिले जातात. म्हणजे शहरात राहणाऱ्या माणसाला जास्त पैसे द्यायचे आणि गावखेड्यात राहणाऱ्या माणसाला कमी द्यायचे. वास्तविक गावखेड्यामध्ये सिमेंट स्टील न्यायला जास्त खर्च येणार आहे, तरी सुद्धा त्यांना कमी पैसे दिले जातात.
बरोबर.
योजना तीच, नाव तेच आणि शहर आणि खेड्यांना निकष वेगळे. पाणी पुरवठ्याच्या योजना असतील तर शहरातल्या माणसांना 150 लिटर दर दिवशी दर माणशी पाणी दिलं जातं, त्याच्याप्रमाणे एस्टिमेट केलं जातं. गावखेड्यातल्या माणसांना मात्र दर दिवशी दर माणसी 55 लिटर पाणी पकडलं जातं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की गावखेड्यातल्या माणसांनी 55 लिटरमध्येच पाणी भागवावं आणि शहरातल्या माणसांनी 150 लिटर पाणी उधळलं तरी चालेल. असे अनेक शेकडो प्रकार आहेत मला माहिती आहेत की ग्रामीण भागातले निकष वेगळे असतात आणि शहरातले निकष वेगळे असतात. हे निकष आता थांबले पाहिजेत.
बरोबर.
जेवढ्या नगर विकासला तरतूद असते तेवढी ग्रामविकासला झाली पाहिजे. ज्या महानगरपालिकांना नगरपालिकांना स्वतःच्या उत्पन्नाची साधनं असतात त्यांना तुम्ही बजेटमध्ये तरतूद जास्त करता आणि ज्या ग्रामपंचायतीला स्वतःच्या बल्ब लावायला पैसे नसतात त्यांना तुम्ही तरतूद कमी करतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि शहरांचं पोषण करण्यासाठी गावखेड्यांचं शोषण करणं बंद झालं पाहिजे.
बरोबर. तुम्ही आता एक मुद्दा म्हणालात की सरपंच संरक्षण कायदा, सरपंच ग्रामसेवक आणि कर्मचारी संरक्षण कायदा जो आहे तो आणला गेला पाहिजे, तर त्यासाठी तुमच्याकडून काय प्रयत्न होत आहेत का? म्हणजे अगदी तुम्ही मुख्यमंत्र्यांना
आमचे प्रयत्न मागे चालू होते. काय होतं, एखाद्या गावामध्ये एखादे विकास काम आहे आणि त्याला कुणीतरी अडचण आणते, राजकीय द्वेषामुळं, भावभावकीच्या भांडणामुळं, गावातल्या इतर कारणामुळं. तर त्याच्यामध्ये जर आम्हाला फिर्याद द्यायची असेल तर गेलो पोलीस स्टेशनला की ते म्हणतात ग्रामसेवकाला घेऊन या, तो शासकीय कर्मचारी आहे, त्यांनी फिर्याद दिली तर घेतो. मग यावर तेलंगणा राज्य, राजस्थान राज्य आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे की सरपंच सुद्धा हा पब्लिक सर्वंट आहे. आणि आमची मागणी अशी आहे की सरपंचांनी जरी फिर्याद दिली तरी शासकीय कामात अडथळा म्हणून ती फिर्याद घेतली पाहिजे. आमच्या कर्मचाऱ्यांवर अन्याय झाला, कर्मचाऱ्यांच्या वतीनं सरपंच गेले तरी त्यांच्या अर्जावरून शासकीय कामात अडथळा ही 353 जुना आणि आत्ताचा भारतीय न्याय संहितेप्रमाणे 132 हा लागू झाला पाहिजे. तरच हे गावोगावी जे विकास काम अडवण्याचे आणि त्याच्या आणून सरपंच आणि कर्मचाऱ्यांवर हल्ले किंवा त्यांना दमबाजी करण्याचा किंवा त्यांच्यावर गुंडगिरी करण्याचा प्रयत्न होतो, त्याशिवाय थांबणार नाही. सरपंच संरक्षण कायदा म्हणजे नवीन कायद्याची गरज नाही आहे. त्या कायद्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या हायकोर्टाच्या निकालाप्रमाणे सरपंच हा पब्लिक सर्वंट समजून त्याच्याच फिर्यादीनुसार ग्रामसेवकांना मर्यादा असतात. ग्रामसेवक एक चतुर्थ क्लास कर्मचारी आहे, त्याला त्या गावात त्या भागात राहायचं असतं, त्यामुळे वाईटपणा घेणार नाही.
बरोबर
तर सरपंचांनी जर फिर्याद दिली तर ती फिर्याद शासकीय समजून घेतली गेली पाहिजे. हा महत्वाचा मुद्दा आहे.
बर, धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात, मुंबई आउटलुकला वेळ दिलात आणि 9 तारखेला जो तुमचा महाराष्ट्र बंदचा जे आंदोलन आहे ते आंदोलन यशस्वी हो आणि त्यानंतर तुमचा जे मागणी आहे सरपंच संरक्षण कायद्याची ते देखील पूर्ण करण्यासाठी आमचा समर्थन राहील चॅनलकडून आणि पुन्हा जर काही गरज वाटलीच आमची तर आम्ही तुमच्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी उभे राहण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद तुर्तास या माहितीबद्दल.
निश्चित आपले आभार मानतो, कारण मुंबई आउटलुकने गावखेड्यांच्या समस्या मुंबईमध्ये असून आपण गावखेड्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि ग्रामीण महाराष्ट्र आणि गावखेड्यांच्या समस्या आपण मांडता आहात, त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. राज्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.